Welcome to all my dear friends in the online spoken English course, which is conducted by Onlineशिक्षण application. Welcome. Today we are going to learn about speaking skill. Now we learn about Let's Speak English session. So are you ready to participate in this session? Please reply, please raise your hand. Let's speak English. Now let's start today's session. चला इंग्रजी बोलूया. Let's speak English. How to introduce yourself. स्वतःची ओळख कशी करावी. How to introduce ourself. आपली ओळख कशी करून द्यावी. ज्यावेळेस आपण नवीन शाळेमध्ये जातो, नवीन ठिकाणी जातो, अशा वेळी आपल्याला आपलं स्वतःचं इंट्रोडक्शन द्यायचं असतं. अशा वेळी आपल्याला कॉन्फिडेंटली आपलं इंट्रोडक्शन देता आलं पाहिजे. Now first point is how to introduce yourself. First of all, greeting. आपल्या इंट्रोडक्शनची सुरुवात ही ग्रीटिंगने केली पाहिजे. अकॉर्डिंग टू टाइम, वेळेनुसार आपला ग्रीटिंग चूज करता आलं पाहिजे, यूज करता आलं पाहिजे. मॉर्निंग सेशन आहे, मॉर्निंग सेशनला ग्रीटिंग करताना you can use good morning. आपण कोणत्या व्यक्तीला ग्रीटिंग करतोय त्या व्यक्तीच्या नावे तुम्हाला ग्रीटिंग करता आलं पाहिजे. प्रत्येक वेळी सरांनाच ग्रीटिंग आपण करतो का? नाही, मॅम असतात, mom, dad, mummy, papa, brother, sister, any relatives, friends. आणि वर्गातील सर्वांनाच एकाच वेळी करायचे, हॉलमधील सर्वांना एकाच वेळी ग्रीटिंग करायचे. अशा वेळी everyone, everybody, all of you. आणि पर्सनली तुम्हाला एखाद्या व्यक्तीला व्यक्तीच्या नावे ग्रीटिंग करायचं असेल तर त्या व्यक्तीचं नाव तुम्ही घेऊ शकता. Good morning Aryan, good morning Sanchita, good morning Rahul, as like. Do you understand? आपल्या इंट्रोडक्शनची सुरुवात ही ग्रीटिंगने करायची आहे. येस. आणि चेहऱ्यावर आनंद असला पाहिजे, कॉन्फिडेंटली, आत्मविश्वासाने तुम्हाला बोलता आलं पाहिजे. येस. नाव नेक्स्ट, दुपारच्या वेळी आफ्टरनून सेशनला तुम्ही जर ग्रीटिंग करत असाल, तुम्ही तुमचं इंट्रोडक्शन देत असाल, तर अशा वेळी तुम्ही गुड आफ्टरनून हे यूज करायला पाहिजे. इव्हिनिंग सेशनला गुड इव्हिनिंग, मॉर्निंग सेशनला गुड मॉर्निंग, आफ्टरनून सेशनला गुड आफ्टरनून, इव्हिनिंग सेशनला good evening. You can use proper greeting.
Now next step is your name. इंग्लिशमध्ये आपण वेगवेगळ्या पद्धतीने नाव सांगू शकतो. बरेच विद्यार्थी चुकीच्या पद्धतीने आपलं नाव सांगतात. माय नेम is, या ठिकाणी तुमचं नाव तुम्ही सांगू शकता, पूर्ण नाव सुद्धा तुम्ही सांगू शकता. येस, किंवा नाव आणि आडनाव हे सुद्धा तुम्ही सांगू शकता. हे दोनच स्ट्रक्चर तुम्ही यूज करू शकता. हे दोन्ही यूज करायचं नाही, दोन्हीपैकी कोणतंही एक तुम्हाला जे वाटतं ते करायचंय. काही मुलं काय करतात, my name is Tanvi Patil, I am Tanvi Patil. हे दोन्ही सेंटेन्स यूज करायचे नाही, दोन्हीपैकी कोणतंही एक वापरायचं. Some student they use my name is Aaradhya Mule, I am Durva Pawar, my name is Sahil, they can use I am Ganesh. Yes, अशा प्रकारे तुम्ही यूज करू शकता. दोन्हीपैकी कोणतंही तुम्हाला जे योग्य वाटतं ते करायचं. काही विद्यार्थी माय सेल्फ हा शब्द यूज करतात, तर myself Rahul, myself Ganesh हे वापरायचं नाही. येस, हेच दोन स्ट्रक्चर तुम्ही यूज करू शकता. Yes, my name is Tanvi Patil, I am Rahul, I am Vaishnavi, as like. Do you understand? Now third, place. आपण कोणत्या ठिकाणाहून आलात, आपण कोणत्या ठिकाणी राहता, यासाठी हे दोन वाक्य तुम्ही यूज करू शकता. दोन्हीपैकी कोणतंही एक वापरू शकता. I belong to, तुमच्या शहराचं गावाचं नाव सांगायचं. I belong to Nashik, I belong to Nanded, I belong to Jalna. I am from, तुम्ही हे सुद्धा वापरू शकता I belong to च्या ऐवजी. I am from Nashik, I am from Satara, I am from Jalna. Yes. Family, आता आपल्या फॅमिलीविषयी सांगायचं. आता या ठिकाणी 5 मेंबर असलेली फॅमिली आहे. या ठिकाणी तुम्ही चेंज करू शकता, तुमच्या फॅमिली मेंबरनुसार ही संख्या बदलू शकता. There are 5 people in my family. आता या 5 व्यक्तींचं विवरण या ठिकाणी द्यायचे. 5 पैकी कोण कोण, म्हणजे मोठा भाऊ, लहान भाऊ, मोठी बहीण, लहान बहीण याविषयीची माहिती तुम्हाला द्यायची आहे. आता I have an elder brother and a younger sister. आता या ठिकाणी काही मुलं काय करतात, I have one elder brother, one शब्द वापरायचा नाही एकासाठी, आर्टिकल यूज करायचे. आर्टिकल ए आणि एन हे आर्टिकल यूज करतो, त्याचा अर्थ होतो एक, त्यामुळे वन अशा प्रकारचा शब्द वापरायचा नाही. मग जर समजा एक पेक्षा जास्त असतील तर त्यावेळेस तुम्ही नंबर यूज करू शकता. आता या ठिकाणी for example, there are dot dot people in my family. त्यापैकी दोन, I have 2 elder brothers and 2 younger sisters. आता एल्डर मीन्स मोठा, यंगर मीन्स लहान.
I have dot dot members in my family. I am eldest one, youngest one. तुम्ही त्यामध्ये भावामध्ये तुम्ही कसे आहात, मोठे आहात का लहान आहात, अशा प्रकारे सुद्धा तुम्ही तुमच्या इंट्रोडक्शनमध्ये माहिती सांगू शकता. आता ते तुमच्या सिच्युएशननुसार आहे. जर तुम्हाला तुमच्या फॅमिलीची माहिती देऊ त्या ठिकाणी म्हणजे द्यायची इच्छा असेल तरच द्यायची आहे. प्रत्येक वेळी ज्या ठिकाणी आवश्यकता नाही त्या ठिकाणी फॅमिलीची इन्फॉर्मेशन देण्याची गरज नाही. Do you understand? प्रत्येक वेळी सरांनी हेच सांगितलं इंट्रोडक्शनमध्ये, एवढं सांगितल्यानंतरच इंट्रोडक्शन पूर्ण होतं असं नाही. त्या सिच्युएशननुसार तुम्ही तुमच्या इंट्रोडक्शन मधला काही भाग वगळू शकता, काही भाग ऍड करू शकता. Do you understand? Now तुमच्या क्वालिफिकेशन किंवा एज्युकेशन विषयी इन्फॉर्मेशन द्यायची आहे. I am in class 5. Yes, काही मुलं काय करतात, I am in class fifth, fifth, six, seventh, eight असे शब्द वापरायचे नाहीत क्लासच्या नंतर. येस, नंबर यूज करायचा. I am in class 5. मग हे जे ऑर्डिनल्स आहेत ते तुम्ही स्टँडर्ड या शब्दाच्या पूर्वी वापरू शकता. I am in fifth standard. यापैकी कोणतंही एक वाक्य वापरायचे, सर्वच वाक्य वापरायचे नाहीत. जर तुम्ही ग्रॅज्युएट केलं असेल, I am a graduate, I am post graduate, I have completed 10th, 12th, B.Ed, MA. यापैकी तुम्ही ज्यावेळेस इंट्रोडक्शन द्याल त्यावेळेस तुमचं क्वालिफिकेशन वाढल्यानंतर तुम्ही अशा प्रकारचे सेंटेन्सेस यूज करू शकता. आता तुम्ही एखादा कोर्स तुम्ही शिकताय, I am pursuing graduate, म्हणजे कोर्स चालू आहे, ग्रॅज्युएट चालू आहे. I am pursuing D.Ed, माझं D.Ed चालू आहे. I am pursuing MA, I am pursuing MSc as like. या वाक्यांचा उपयोग करून तुम्ही तुमचं एज्युकेशन सांगू शकता. नेक्स्ट, आपल्या स्कूलविषयी, कॉलेजविषयी इन्फॉर्मेशन द्यायची आहे. I study in ZPPS. स्कूलचं नाव सांगायचं, कोणत्या गावची शाळा आहे. You can use I am study in Zilla Parishad Primary School. ZPPS means Z means Zilla, P means Parishad, P means primary school. I go to ZPP school. तुम्ही आता ZP मध्ये शिकत नसाल तर मग इतर ज्या शाळा आहेत त्या शाळेचं नाव तुम्ही या ठिकाणी लिहू शकता. कोणती शाळा असेल, इंग्लिश मिडियम असेल किंवा इतर सेकंडरी स्कूल असेल. माय स्कूल नेम is, यापैकी हे तुम्ही वाक्य चेंज करू शकता. My school name is dot dot. My college name is, तुम्ही आता कॉलेज कुमार झाल्यानंतर अशा प्रकारे चेंज करू शकता. I study in dot dot college. I study in ZPPS school. Yes, as like. Next, your hobby, छंद. तुमचा छंद कोणता आहे? मोबाईल पाहण्याचा आहे का गेम खेळण्याचा आहे? त्या ठिकाणी तुम्ही सांगू शकता. My hobby is listening to music. पहा, आता या ठिकाणी तुमचा गोंधळ होतो. आपण काय करतो, खोटं खोटं काहीतरी इतरांना चांगलं वाटावं म्हणून असा आपण छंद सांगतो. परंतु दुसरी जी समोरची व्यक्ती आहे ती व्यक्ती आपल्या छंदावर आधारित काहीतरी प्रश्न विचारू शकते. त्यासाठी छंद सांगत असताना खरोखरच तुम्हाला तो छंद आहे का याची खात्री करायची आहे. तुम्ही जर सांगितलात की मला my hobby is singing a song, ते तुम्हाला विचारू शकतात एखादं गाणं म्हणून दाखवा. अशा वेळेस तुम्ही मला गाणं येत नाही, मग तुम्हाला जर सिंगिंग गाताच येत नसेल तर तुम्ही कशाला सांगता? त्यासाठी विचारपूर्वक हॉबी सांगायची आहे. My hobby is listening to music. तुम्ही कोणत्या प्रकारचे म्युझिक लिसन करता, मग तुम्हाला सांगता आलं पाहिजे. My hobby is reading books. सांगितलं चुकून म्हणजे खोटं खोटं, त्यावेळेस ते विचारतील तुम्ही कोणकोणते पुस्तक वाचलात, तुम्हाला सांगता आलं पाहिजे. My hobby is dancing. मग तुम्हाला डान्स करून दाखवता आला पाहिजे. My hobby is singing. My hobby is cooking. My hobby is playing cricket. Yes, you can use as you like. Yes, आपण दुसऱ्या पद्धतीने काय सांगू शकतो? I love reading. मला वाचायला आवडतं. I love singing. I love cooking. I love playing. I love dancing. दुसऱ्या प्रकारे माय हॉबीज आर, आता एकापेक्षा अनेक हॉबीज असू शकतात. My hobbies are listening to music and reading newspaper. Yes, as like. तुमच्या स्वतःच्या माहितीनुसार तुम्ही वाक्यात बदल करू शकता. Do you understand? Next, आता आपल्या इंट्रोडक्शनचा शेवट करता आला पाहिजे. Starting point and end point is very important. सुरुवात ग्रीटिंगने करायची आहे, शेवटी पहा तुम्हाला आभार व्यक्त करायचे आहेत. That's all about me. Thank you. बघा, हे सर्व काही माझ्याविषयी आहे. ही जी माहिती आहे ही सर्व माझी माहिती आहे. धन्यवाद. Thank you very much. Thank you. अशा प्रकारे तुम्हाला शेवट करायचा आहे. For example, I am Raju. I am 10 years old. I am a student. I live in Jalna. I study in class 6. I go to ZPP school. Thank you. अशा प्रकारे सिंपल इंट्रोडक्शन तुम्हाला तयार करता येईल. सर्वांनी तासिकेच्या शेवटी आपल्याला तुम्हा सर्वांना आता इंट्रोडक्शन द्यायचंय. Anyone who want to participate in this practice session? Yes, तुम्हा सर्वांना माहिती आहे की आता जे पॉइंट्स आपण सांगितलेले आहेत, according to yes these points you can make your meaningful conversation and please participate in this practice session. Anyone who want to participate, raise your hand. Don't worry about your mistake. Anyone, please raise your hand. Adya Ugle, Adya Ugle.
Hello, sir.
Yes. Start your introduction. Turn on your mic first of all.
Good morning, sir. My name is Adya Sudarshan Ugle and I belong to Nasik. I am 11 years old and my hobby is drawing and speech and
Education, qualification.
My school name is New English School and Junior College, Waregaon, Pimpri.
Okay. Yes.
Thank you very much.
Next. Next. Anyone? Anyone who participate in this practice session? Introduce yourself. Bhakti.
Hello, sir.
Yes.
Good morning, sir. Good morning.
Good morning. Good morning.
My name is Bhakti Shinde. I study in 5th class. My school name is ZP School Panchale. I live in Panchale. My hobby is drawing. My family member is 4. Thank you, sir.
Good. Very good. Now, anyone? Swara, Nashik.
Hello, sir.
Yes.
Good morning, sir.
Good morning.
My name is Swara Mahesh Bokad. My school name is Abhinav Bal Vikas Mandir, Sinnar. I live in Sinnar. I am 9 years old. I study 4th class. My hobby is dancing. Thank you, sir.
Welcome. Yes. Next. Yes, you try to introduce yourself. Don't worry about your mistake. Anyone? Please raise your hand.
आवाज जातोय.
Parth Sonawane. Yes, loudly.
Good morning, sir.
Good morning.
My name is Parth Sandeep Sonawane. I am from Chandwad. My school name, I am in class 5. My school name is Sri Ram Vidyalaya Raipur. My hobby is reading books. My family in four people. I am youngest. My hobby is reading books. Thank you very much.
Good, very good. Now, next, anyone? Srilekha Padwale. Yes, turn on your mic and introduce yourself. Srilekha, mic on kara.
Hello, sir.
Yes.
Good morning, sir. Good morning, sir. Good morning, sir. Hello. Hello. My name is Srilekha Pratap Padwale. I am learning in 5th standard. I am year is 11 year. I am class is 5th. I am hobby is
Please turn on your mic.
Hello, sir.
Yes, yes. Please repeat.
My name is Srilekha Padwale. I am learning in 5th standard. I am hobby is
My hobby is.
My hobby is singing a song. My school name is Student Welfare English Medium School, Dahagaon. Thank you very much.
Yes, good. Now, anyone? Yes. सर्वांनी चांगला प्रयत्न केलेला आहे. Yes.
आजच्या तासिकेत आपण जे पॉईंट तुम्हाला सांगितलेले आहेत त्या पॉईंटनुसार आपलं Self Introduction तयार करायचे, प्रॅक्टिस करायची आहे आणि चांगला व्हिडिओ तयार करायचा आहे. आता काही विद्यार्थ्यांनी सहभाग नोंदवला, ते त्यांच्या पद्धतीने इंट्रोडक्शन देण्याचा प्रयत्न करत आहेत. येस, सो टुडेज टास्क, आजचा टास्क आहे व्हिडिओ मेकिंग टास्क आहे. आपण आपलं स्वतःचं जे इंट्रोडक्शन आहे ते तयार करायचं आहे, त्याचा व्हिडिओ शूट करायचा आहे आणि ग्रुपवर शेअर करायचा आहे.